नमस्कार, मी दादासाहेब संभाजी खारतोडे. आपण सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण आज या ठिकाणी उभा आहोत ते म्हणजे बंडगरवाडीमधील आमच्या शेतामध्ये. आपण या माझ्या पाठीमागे जे पाहतोय ते पीक आहे advanta 756 या मकेचं हे पीक आहे. आणि या बाजूला जे पाहतोय आपण तर sugargraze आणि मेगा स्वीट या संकरित वाणाचं ज्वारीवर्गीय पीक असून आम्ही आमच्या गुरांच्या, जनावरांच्या, म्हशींच्या मुक्त संचार गोट्यासाठी चाऱ्याची व्यवस्था म्हणून केलेली आहे. आपण पाहू शकतो असं अतिशय उत्तम असं हे मकेचं पीक आलेलं आहे. मकेची साधारणपणे 22 नोव्हेंबर या दिवशी लागवड केलेली आहे आणि आता आपण पाहू शकतो जवळपास माझ्या उंचीच्या थोडंसं खाली 1 फूट म्हणजे जवळजवळ 5 फूट इतकी उंच अशी मका आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो या ठिकाणी मी चाललो आहोत तर मेगा स्वीट, हे मेगा स्वीट आहे. हे पाहू शकतो आपण हे मेगा स्वीट म्हणजे 22 नोव्हेंबर आणि 22 डिसेंबर एक महिना आणि हे जवळजवळ 15 दिवस, 1.5 महिन्याचं फक्त हे मेगा स्वीट आहे. 1.5 महिने म्हणजे 45 दिवसाचं हे मेगा स्वीट आहे. बघा हे माझ्या आता हे पाहू शकतो माझी उंची 5 फूट आणि 8 इंच इतकी आहे, तर हे 5 फूट इतकं उंच असं वाढलेलं पीक आहे. अतिशय उत्तम दर्जाचं हे मेगा स्वीट आणि